नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. माझ्या मनातलं सारंग आहे, फक्त तुझी साथ असू दे. देवाजवळ तो काहीतरी मागतानाच त्याला आई तिथे दिसते. त्याने एजे दिसल्यावर आश्चर्य वाटतं की हा सकाळी सकाळी कसा काय मंदिरात आलाय. त्या विचारात अभिराम, अरे तू सकाळी सकाळी मंदिरात कसा काय? एजे म्हणतो, अगं सकाळी सकाळी घरात तू पण दिसली नाहीस, लीला पण नाही, मला वाटलं तुम्ही दोघी मंदिरात आलाय म्हणून मी आलो. हे ऐकून आईला एजे मनातलं लगेच कळतं. आता त्याला म्हणू लागतात, तू लीलाच्या प्रेमात पडलास ना? आता एजेच्या गालावरची कळीच सगळं काही सांगून जाते. त्या फार खुश होतात. त्या आतुरतेने विचारतात की सगळं तू लीला सांग सांगतोस ना? का असल्या गोष्टी फक्त मनात ठेवून उपयोगाच्या नसतात, त्या तिच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात. पण पोहोचल्यात ना? तू लवकरात लवकर ही गोष्ट लीलाला सांग. एजे म्हणतो, हो मी लवकरच लीलाला हे सगळं सांगणार आहे. तिच्यासाठी मी स्पेशल प्लॅन करून ठेवला आहे. मला तिला ही गोष्ट सांगताना स्पेशल फील करून द्यायचंय की प्रेम व्यक्त करण्याची हीच माझी स्टाईल आहे. तेवढ्यातच मंदिरात घंटेचा आवाज येतो. एजेचं लक्ष तिकडे जातं तर लीला आलेली असते. लीला एजेला मंदिरात पाहून खूप खुश होऊन जाते. आता पुढे येऊन लीला त्यांच्याशी बोलते आणि देवाचे दर्शन घ्यायला जाते. लीला जेव्हा देवासमोर उभारते तेव्हा एजेही तिच्या साईडला जाऊन उभारतो. दोघेही देवाच्या पाया पडत असतात. तेव्हाच लीलाच्या मनात विचार येतो की मला आजपर्यंत वाटत होतं की एजेंट माझ्यावर प्रेम असेल, पण आता त्यांच्या वागण्यावरून ना मला खात्रीच पडली आहे की जे मी आवडते. आता लीला चक्क देवाला लाडीगोडी लावून रिक्वेस्ट करते की देवा प्लीज असं काहीतरी कर की जे ये जे स्वतःहून त्यांच्या मनातलं प्रेम माझ्यासमोर व्यक्त करतील. आता लीलाच्या मनातल्या भावना देव लवकरच एजेपर्यंत पोहोचवेल आणि एजे लवकरच खूप खुश होऊन रोमॅन्टिक पद्धतीने तिला प्रपोज करेल. तर नेक्स्ट एपिसोडमध्ये खूप बघण्यासारखंच आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.